राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका होती शेवटी महानगरपालिका जानेवारी पासून सुरू राज्याच राजकारण आपल्या सर्वांना माहित आहे वेगवेगळे दौरे चालू आहेत बंधूंची भेट होते पत्रकारांना बातम्या मिळत होते सरकारवर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे त्या दौऱ्यावर त्यांनी जे काही आरोप करताय शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे नुकसान अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे बोलत आहे ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणती उपयोजना कोणत्या योजना आणल्या त्यांनी पहिले सांगाव्या सगळंच अस्तित्व संपलं आहे पण संपत चाललाय संपू नये असं मला वाटतं मी संजय राऊत शुभेच्छा देतो पण नियतीने जे ठरवलं ते चुकत नाही पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलत आहेत ते आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे त्याला म्हणजे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिके निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत आणि तुम्ही तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचा काय केलं मुंबई शहराचा काय पलट काय केलं आणि आत्ता काय होतोय हे जरा पाव असं मला वाटत राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना विघ्न निर्माण करण्याचं काम राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करत आहे असं मी म्हणेन निवडणुकीमध्ये ज्या निवडणुका आहेत जिल्ह्यातही आहेत या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे उद्या मीटिंग होतील बदल खेळतील मिटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा ऐंशी टक्केपेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर असा माझा विश्वास हो आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवता येत आहेत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची सहा शा करा आणि बातम्या द्या मी जो पर्यंत आहे तो पर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाहीये मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती आता आपल्याला या काय विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचार साहेब पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदर्गच्या ज्या निवडणुकीच्या सोहळ्यावरती लढवून भाजप पालकमंत्री अंतिम निर्णय नाही घ्या पक्ष आहे तसं र नाराय राणे खासदार आहे माझं मत असं हे माझं मत असं आहे कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करत विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी कोणाला वाटतं म्हणून वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपी आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे खासदार आमदारांची काय इच्छा आहे ती जरा विचारेल <coughs> राणेसाहेब महायुती म्हणून सर्व निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली शहर नगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नानवडे यांचं नाव ना चर्चेत आहे तर संभाव्य होऊ घातलेली महायुती होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना शिंदे शिवसेना आणि ठाकरेगड यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होतात राजन तेली यांनी याला दुजोरा दिला त्याबाबत आपलं काय नाही माझ्या मते तसं जर करायलं तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दो समंदत। समंदत। दोन जिल्ह्यात तरी संबंध संबंधतो आणि राजन तरी कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही दोन माणसांना मी बी जे पीशी संबंध मानत नाही एक तो परब पहिलं मला विशाल आणि दुसरं हे कुठल्याही प्रकारे कुठल्याही म्हणणं धरणार नाही आणि विरोधच अशी पण भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही जसा कर्तुकी शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ ते का जमा करतोय माहित है नाही मी भेटला काय सांगेन एकदम नेते कसे तो काय ते ऑफिस मिळून कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असं त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपी वर तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल कुठेही भेटू दे त्याच्या ऑफिस मध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल वाचवायला कोणी तर कुडाळ म्हणून मतदारसंघामध्ये तुमचे पुत्र निलेश राणे आमदार आहेत तर त्या मतदारसंघाबाबत युती संदर्भात आपली काय भूमिका ते सांगेल ऑफिस म्हणतो मी जिल्ह्यात त्या मतदारसंघाने जिल्ह्यात व्हा महायुती संदर्भात आपण म्हटलं जसं की महावी म्हणतात सिंधुदुर्ग करताना जिल्हा परिषद आणि नगर पंचायतच्या नगरपरिषद निवडणूक भाऊ घातले जागा वाटबाबत काही फॉर्म्युला नाही उद्या थोरला भाऊ भाजपच असणार आहे भाऊ असं मुख्यमंत्री आमच्या बी जे मोठा मुख्य आहे त्यामुळे थोरला भाऊ उद्या ठरवतील मी आज जाणार सुद्धा उद्या ठरवते फॉर्म्युला जेव्हा माझ्याकडे येईल तर मी विचार करतो तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी एक विधान केलंय काँग्रेसमध्ये मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असे वक्तव्य केले तेलंगणाचे मुख्यमंत्री माणूस पण मी असं कोणी बोलवी

राज्यात जमीन घोटाळा उघड करण्याची मालिका सुरू मीरा भाईंदर मध्ये मंत्री प्रताप सरनाईक यांनी दोनशे कोटीची जागा संस्थेसाठी तीन कोटी रुपयाला लाटली विजय वडेवारेवाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्योग आता हे मागे लागले तर कामधंदा काय नाही धंदे काही नाही विषय काय नाही जे मोठा असेल रिक्सर अर्ज करते शिवाय कोर्ट कचरा परफॉर्मेशन कधी काय होई कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी ते आता त्यांनी पुढेचा निर्णय दिलाच आहे ना तसा आहे जरा किती विमान काढतात पण यार सुरु होणार असं दिवाळी त्याचा सुरु होणार त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय कल्सर केंद्रीय मंत्र्यांची आणखी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री कॅबिनेटमध्ये मंजुरी केली तर शेएस मध्ये कुठली एअरलाइन ती स्वीकाराईल आणि इथे आ माझं माझी इच्छा आहे की एनडीओ एनडीओ या पण ते होईल त्यासाठी लागणार पेट्रोलच्या खर्चाडी केंद्र ने मान्यता लागेल आता वेंगवाडी कोल्हापूर रे मला तुमचा पत्त्याने पाठवणार सुरू आहे आपण लीगल सपोर्ट आहे सर्वे तर झालेला आहे फायनान्सचा प्रश्न आहे कोकण रेडविच आर्थिक स्थिती एवढी चांगली नाही आहे म्हणून जर थांबलाय जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला पैशाची मदत तर तो होईल पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं थांब पण ते होईल लवकर होईल आता आग्रहांमध्ये तीच मागणी आहे पहिली दादा अनेक उपजिल्हा रुग्णालयामध्ये ॲम्बुलन्स दिलेल्या आहेत त्या ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल अभावी ज्या उभ्या आहेत आम्ही अनेक गुला देखील प्रकारचे आणि अनेकांचे त्यामुळे प्राण देखील गेले काय माहिती असं काही नाही सर असं कसं म्हणतो कशा आधार आहे मग ते माहितीच्या बोलताय असं कसं म्हणताय तू चौकशी करून हे करतो पण ॲम्ब्युलन्स चालला आहे सगळं सर नाही नाही तू असू ठीक आहे पेट्रोलची व्यवस्था करू जो रुग्ण जाईल त्याची पेट्रोलची व्यवस्था करू राणेसाहेब उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शिंदेच्या शिवसेनेची युती करू नका असे स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा कणकवली मध्ये बहुधा होणारा हा राज्यातला पहिला प्रयोग होता एक तर उद्धव ठाकरे कोण आहे कोण आहे त्याच ऐकावं अशी परिस्थिती आहे का सांगा मला एक झालं आता कणकवली युती होत आहे का तो कोण राजली टेम्पोरवारी आहे हा आता आलाय अजून तो परमंट व्हायचा आहे अजून माझी हो एक शिंदेची भेट व्हायची आहे ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागावा किनार आणि अशा बातम्या कशाला काही होणार नाही तर राज्यामध्ये काय चित्र असेल नगरपंचायत बीजेपी एक नंबर एकनाथ शून्य दोन बीजेपी मॅक्झिमम जागा महापौर नगराध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष हे अजून काही येत लवकर सांग ते आली झोपलं झालंय आपले मुद्दे ठरवून आलेले ते संपले भारत पवार यांच्यावरती जो जमीन घेतल्याचा आरोप होता त्यावर आता मुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत मुलं सज्ञान झाल्यावर स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याची मला जराही माहिती नव्हती कल्पना सरकारमध्ये असल्याने काय योजना संज्ञा नसली तरी आज्ञा झालं कसा कारण <laughs> <laughs>

এ চার ওই গেলে